नमस्कार मित्रांनो, Aplie property YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून प्रॉपर्टीचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर चला मित्रांनो, आज आपण जी प्रॉपर्टी पाहणार आहोत ती प्रॉपर्टी पाथर्डी या गावातील आहे, तसेच जिल्हा ahiylanager. तर ही पूर्णपणे 3.5 एकरची अशी प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी येण्यासाठी तुम्हाला डांबरी रोडपासून 500 मीटर आतमध्ये कच्चा शिव रोड आहे. तसेच मित्रांनो, या क्षेत्रामध्ये पाण्याचा सोर्स जर म्हणाल तर एक बोर आहे. तसेच या क्षेत्रामध्ये ज्वारीचे आणि तूर हे पीक आत्ता सध्या घेतले जात आहे. तर आपल्याला ही प्रॉपर्टी खूप कमी किमतीमध्ये उपलब्ध झालेली आहे. जर तुम्हाला या प्रॉपर्टीची व्हिजिट करायची जर असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला या प्रॉपर्टीची व्हिजिट करून दिली जाईल. तसेच मित्रांनो, ही जी प्रॉपर्टी आहे जमीन काळी कसदार अशा स्वरूपाची आहे. तुम्ही भविष्यामध्ये येथे पाण्याचा सोर्स उपलब्ध करून मोठे उत्पन्न देखील करू शकता. तर अशा पद्धतीने आज ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, तुम्हाला या प्रॉपर्टीची व्हिजिट करून दिली जाईल.